मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक नाविन्यपूर्ण महत्त्वपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. दोन हजार सव्वीस मध्ये नाही होणार सैलरी रिविजन, तरीही कर्मचाऱ्यांना मिळणार गुड न्यूज. या संदर्भामध्ये बातमी आहे. दोन हजार सव्वीस नाही होणार सैलरी रिविजन, तरीही कर्मचाऱ्यांना मिळणार आनंदाची बातमी. जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. एट पे कमिशन एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू होणार असला तरी त्याच्या अंमलबजावणीस काही विलंब होऊ शकतो. सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन सुधारणा मिळवण्यासाठी दोन हजार सत्तावीसच्या सुरुवातीपर्यंत प्रतीक्षा करावी लागू शकते. तज्ज्ञांच्या मते आयोगाच्या शिफारशी येण्यासाठी पंधरा ते अठरा महिने लागू शकतात. त्यामुळे प्रत्यक्ष अंमलबजावणी दोन हजार सत्तावीस पर्यंत लांबणीवर जाऊ शकते. वेतन आयोगाच्या शिफारसीमध्ये होणारा विलंब. सध्या आठव्या वेतन आयोग तयार करण्यात आला आहे, परंतु त्याच्या अंतिम शिफारसी सरकारपर्यंत मिळेपर्यंत एप्रिल दोन हजार सव्वीस पर्यंत वेळ लागू शकतो. त्यामुळे सरकारला त्यावर विचार करून निर्णय घेण्यासाठी आणखी काही महिने लागू शकतात. तथापि एक महत्त्वाची बाब अशी आहे की आयोगाची अंमलबजावणी जरी दोन हजार सत्तावीस मध्ये झाली तरी कर्मचाऱ्यांना एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून पासून लागू होणार असल्याचा वेतनाचा बकाया मिळेल. यामुळे विलंब झाल्यास कर्मचाऱ्यांना एकत्र मोठी रक्कम मिळू शकते. मागील वेतन आयोगातील वेतनवाढीची तुलना करता गेल्या वेतन आयोगामध्ये झालेल्या वेतनवाढीचा विचार केला सरासरी वेतन सत्तावीस टक्के राहिले आहे. सातव्या वेतन आयोगामध्ये केवळ चौदा पॉईंट सत्तावीस एवढी वाढ झाली आहे. त्यामुळे अनेक कर्मचारी नाराज होते. आठव्या वेतन आयोगामध्ये अठरा ते चोवीस टक्के वाढ होण्याची शक्यता आहे. येथे दोन कॉलम दिलेले, वेतन आयोगाने शिफारस केलेली वाढ, दुसरा वेतन आयोग चौदा पॉईंट वीस टक्के, तिसरा वेतन आयोग सव्वीस पॉईंट साठ, चौथा वेतन आयोग सत्तावीस पॉईंट साठ, पाचवा वेतन आयोग पाचवा वेतन आयोग तीस पॉईंट झिरो झिरो, सहावा वेतन आयोग चोपन्न पॉईंट झिरो झिरो, सातवा वेतन आयोग चौदा पॉईंट सत्तावीस आणि या सर्व आयोगाची सरासरी काढली असता ती सत्तावीस टक्के येते. महागाई भत्ता डीए वर होणारा विपरीत परिणाम हाही सुद्धा या संदर्भात आपण पाहू शकतो. महागाई भत्ता डीए वर होणारा विलंब. सध्या महागाई भत्ता डीए पन्नासच्या वर आसपास किंवा दोन हजार सव्वीस पर्यंत तो साठ टक्के ते बासष्ट टक्के दरम्यान पोहोचण्याची शक्यता आहे.
त्यामुळे वेतनवाढीचा दर बारा टक्के ते चोवीस टक्क्याच्या दरम्यान असू शकतो. येथे तीन कॉलम केले आहेत. संभाव्यता दोन हजार सव्वीस पर्यंत अंदाजे डीए टक्केवारी, अपेक्षित वाढ टक्केवारी, आशावादी बासष्ट टक्के चोवीस टक्के वाढ, निराशावादी साठ टक्के तर बारा टक्के वाढ, सामान्य एकसष्ट टक्के ते अठरा टक्के. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्वाची बातमी म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आठवा वेतन आयोगाचा टप्पा महत्वाचा असणार आहे आणि वेतन वाढीच्या टक्केवारीनुसार त्यांच्या वेतनात फरक पडणार आहे. जर चोवीस टक्के झाली तर कर्मचाऱ्यांना चांगला फायदा मिळणार आहे. जर मात्र फक्त ती बारा टक्के राहिली तर अनेकांची निराशा होऊ शकते. त्यामुळे सरकार कोणता निर्णय घेणार याकडे सर्व कर्मचाऱ्यांचे लक्ष लागले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.